बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या 21व्या रक्तदान शिबिरात 55 रक्तदात्यांनी केले रक्तदान. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्नित बाळापूर तालुका पत्रकार संघाने आयोजित केलेल्या व बाळापूर शहरातील समाजसेवी संस्था व संघटनेच्या सहकार्याने स्थानिक जयस्तंभ चौकातील छत्रपती शिवाजी महाराज सभागृह येथे रविवार दिनांक 25 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेच्या वेळेत 21व्या भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या रक्तदान शिबिरात 55 रक्तदात्यांनी रक्तदान करून श्रेष्ठदान केले आहे. बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने दरवर्षी समाजहित उपयोगी उपक्रम राबवले जात असतात. त्या अनुषंगाने मराठी पत्रकार परिषदेचे माजी अध्यक्ष सिद्धार्थजी शर्मा, जिल्हा अध्यक्ष शौकत अली मीरसाहेब, सरचिटणीस प्रमोद लाजूरकर, संघटक संजय खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली बाळापूर तालुका पत्रकार संघटनेच्या वतीने नुकत्याच संपन्न झालेल्या पत्रकार दिनाचे औचित्य साधून रविवार रोजी 21व्या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास बाळापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रकाश झोगडे, धरमसिंग ठाकूर, दिलीप सिंग उर्फ दिल्लू ठाकूर, उमेश अप्पा भुसारी, जयराम सोनोने, भूषण गुजराती, श्रीकांत धानोकर, आसिफ शहा, बंटी महाराज, साजिद भाई यांनी रक्तदान शिबिरास मोलाचे सहकार्य केले. या रक्तदान शिबिरात राहुल शेराल, अक्षय लांडे, महेश राठोड, समरसिंग पेजरवार, अरुण कुमार गुजराती, भूषण गुजराती, आशिक नाईक, सागर दलाल, अजय सिंग नेरवैया, विनायक वैराडे, नितेश ठाकरे, गणपतसिंग केरले, अमर मोरे, शुभम काळे, गौतम सावदेकर, आशिष राजपूत, दिलीप पवार, डॉक्टर संतोष धबाले, रामदास घनमोडे, अंकित शर्मा, प्रेम वरुळकर, हेमंत बोहरी, प्राध्यापक सुधीर सरदार, राहुल भालतिलक, विलास हिवराडे, मनोज धानोकर, दीपक भारसाकडे, विनोद खेरडे, अनंत लांडे, उमेश मेसने, शुभम सोनोने, अनिल धानोकर, सागर काळे, प्रशांत गायकवाड, आकाश खोरिया, आशिष शहा, मोहम्मद याकूब, तन्वीर शहा, करण कान्हेरकर, वैभव लांडे, विराग शहा, शेख इम्रान, महेश भागवत, शेख शारिक, युवराज सिंग बुलंदे, मोहम्मद आवेज, रुपेश वाकडेकर, अमोल घनमोडे, मनोज मंडले, अजय पद्मने, राम भागवत, नितीन हुसे, ईश्वर म्हात्रे या 55 रक्तदात्यांनी रक्तदान देण्याचे श्रेष्ठदान करून या राष्ट्रीय कार्यास हातभार लावला. बाळापूर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने घेण्यात आलेल्या या रक्तदान शिबिरात रक्तसंकलनाचे कार्य डॉक्टर हेडगेवार रक्तपेढी अकोला येथे केले. तर या शिबिराला बाळापूर शहरातील अनेक समाजसेवी संस्था, संघटना, व्यायामशाळासह राजकीय पक्ष प्रमुखांच्या सहकार्याने भव्य रक्तदान शिबिर पार पडले. रक्तदान शिबिर यशस्वीतेसाठी अकोला जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष रामदास वानखडे, ज्येष्ठ पत्रकार रमेश ठाकरे, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष दीपक रौंदडे, उमेश जामोदे, शहबाज देशमुख, विनायक वैराडे, अमोल जामोदे, गुलाम मोतेबर देशमुख, राजेश्वर वैराडे, प्राध्यापक राजेंद्र थेटे, उमेश मेसने, सुधीर कांबेकर, दीपचंद चव्हाण, काझी रफत खान, अमोल साबळे, अनिस खान, शिवदास जामोदे, गजानन सुरजुसे, प्राध्यापक मोहम्मद शोएबुद्दीन, हमीदुद्दीन, गयासुद्दीन, रवी वखरे तसेच पत्रकार संघटनेचे आजी माजी पदाधिकाऱ्यांसह आदी पत्रकार बांधवांसह बाळापूर शहरातील समाजसेवी संस्था व संघटना, विविध पक्षातील पदाधिकारी तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिकांच्या सहकार्याने रक्तदान शिबिर यशस्वीरित्या पार पडले.
अकोला जिल्हा पत्रकार संघाचे सन्मान्य अध्यक्ष आदरणीय शौकत अली मीर साहेब, राज्याचे पदाधिकारी आदरणीय सिद्धार्थजी शर्मा, जिल्ह्याचे सरचिटणीस प्रमोदजी लांजूरकर, अकोला जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष रामदास भाऊ वानखडे, बाळापूर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष दीपकजी रौंदळे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 7-8 दिवसापासून रक्तदान शिबिर आयोजित करण्यासाठी सर्व पत्रकार मंडळींनी परिश्रम घेतलेले आहेत. आज दिनांक 25 रोजी रक्तदान शिबिर या ठिकाणी झालेलं आहे. जवळपास 55 लोकांनी या रक्तदान शिबिरामध्ये रक्त देऊन सहकार्य संस्थेला सहकार्य केलेलं आहे. पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत असतात. अकोल्याच्या हेडगेवार पतपेढीचे पदाधिकारी व अधिकारी सुद्धा चांगले सहकार्य करतात. बाळापूर शहरातील विविध पक्षाचे नागरिकांनी, पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी रक्तदान करण्यासाठी बहुमोल असं सहकार्य केलेलं आहे.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्नित अकोला जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने दरवर्षी बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने विविध उपक्रम राबवले जातात. यामध्ये रक्तदान शिबिर, त्याचप्रमाणे गुणवंत विद्यार्थी सत्कार असे कार्यक्रम यासह इतर स्तुत्य उपक्रम राबवले जातात. यावर्षी आता 25 तारखेला आज रोजी आपण रक्तदान शिबिर केले. या रक्तदान शिबिराचाही उत्स्फूर्त प्रतिसाद नागरिकांचा मिळाला.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.